नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे पुरणाच्या पोळ्या, खापराचे मांडे. हे ऑलरेडी मी यूट्यूब चॅनलवर तुमच्यासोबत शेअर केले आहेत की मांडे कसे केले जातात. ते अर्धा शेराच्या पावशेरच्या प्रमाणात मी तुमच्यासोबत शेअर केले आहे. पण मला एक यूट्यूब फॉलोवर्स, माझं चॅनल पाहणाऱ्यांनी मला एका जणांनी रिक्वेस्ट केली आहे की तुम्ही मला measurement कपने सांगा म्हणून. तर मी आज तुम्हाला ह्या कपाने सांगणार आहे, measurement कपाने, आणि किलोग्रॅमच्या प्रमाणात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे. तर हे माझं पावशेरचं प्रमाण आहे. हा अर्धा शेर आहे, अर्धा घेतला आहे. तर आता कपाप्रमाणे घ्यायचं आहे आपल्याला, किलोग्रॅमप्रमाणे मी लिहिलं आहे. अर्धा किलो ही डाळ असते आणि कपाच्या मापात आपण घेणार आहोत दोन कप डाळ. दोन कप डाळ आता ही धुवून घ्यायची आहे. कुकरमध्ये पाणी ठेवायचं. पुरणाची डाळ नेहमी गरम पाण्यातच ठे-, शिजवायला ठेवायची, गार पाण्यात नाही टाकायची. आता आपण ह्या कुकरला डाळ लावून मस्तपैकी तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पुरणाची डाळ शिजताना डाळ टाकल्याबरोबर कुकर कधीही लावू नये. उकळत आल्यावर त्याला हे अशा प्रकारचा फेस येतो, तो आपण काढून घ्यायचा आणि डाळीचं पाणी आटलं की मग आपण कुकर लावायचा आहे. अशा प्रकारे डाळ अर्धवट शिजून गेली आहे, पाणीही कमी झालं आहे थोडंसं. तर आता आपण कुकर लावून घेऊया. कुकर झाला आहे आपला, छान डाळ पण छान शिजून गेली आहे. बघूया आपण. हो, पूर्ण दाणे शिजले आहेत मस्त. या डाळीत पाणी असतं, हे पाणी आपल्याला उपसून घ्यायचं आहे. याचा आपण सार करून घेणार आहोत. डाळीचं पाणी पूर्णपणे नितरून गेलं आहे. आता आपण याला कुकरमध्ये टाकून देऊयात. डाळीत साखर घालण्यापूर्वी डाळ नेहमी अशी ठेचून घ्यायची आहे कुकरमध्येच. डाळ ठेचून झाली आहे. आता यात दोन कप डाळीसाठी आपण दोन कप साखर घालणार आहोत.
पहा, आणि अगदी अर्धा कप आपण गूळ पण घालूयात. पहा, अर्धा कप गूळ. डाळ ही उग्र असते, थोडं गोड घातल्याने जरा ती पुरण छान लागतं. तर आपण मस्त याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान शिजवून घ्यायचं आहे. पुरण छान शिजून राहिलं आहे. त्यात आपण आता चार वेलदोडे आणि थोडे जायफळचं कूट आहे ते घालून देऊया. याने चव छान येते पुरणाला. तुम्ही पाहू शकता पुरण अतिशय सुंदर शिजून गेलं आहे, छान वातड छान शिजलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि गरम गरमच आपण याला पुरणाच्या गाळणीने हे आपल्याला गरम गरमच असं गाळून घ्यायचं आहे. पुरण पूर्ण दळून झालं आहे, पाहू शकता तुम्ही. चला तर मग आपण आता मैदा भिजवून घेऊयात. दोन वाटीच्या पुरणासाठी आपण चार कप मैदा घेणार आहोत आणि चार कप आपण गाळून घ्यायची आपल्याला आता. दोन, तीन, चार, चार कप मैदा आपल्याला आता मस्त गाळून घ्यायचा आहे. यातच आपण आता मीठ पण टाकून देणार आहोत. मीठ आपल्याला घ्यायचं आहे एक टेबलस्पून आपण मीठ टाकणार आहोत यात. मीठ टाकून पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकून आपल्याला याला सैलसर मळून घ्यायचं आहे आणि खूप मस्त त्याला छान असं रगडून रगडून मळायचं आहे त्याला आपल्याला. मैदा छान भिजून झाला आहे. आता आपण त्याला एका पांढरं कापड ओलं करून कडक पिळून घ्यायचं आहे आणि त्याच्याने एक पंधरा मिनटं आपण याला झाकून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने दोन गोळे घेऊन त्यांना असे ठोकून घ्यायचं आहे आणि मग आपण त्यात पुरण भरणार आहोत. पोळपाट भरून लाटून घ्यायची. मग आपण हात तिला हातावर घेऊया.
पूर्ण मापात आपण आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. measurement कपच्या मापात पण केलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी किलोग्रॅमच्या प्रमाणात पण दिलेला आहे. मापात पोळी केली, पहा किती सुंदर आणि खमंग आणि अतिशय सुंदर पोळी झाली आहे. पोळीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.